ही मध्यवर्ती समाजाची आहे या मध्यवर्तीमध्ये रिपब्लिकन पक्षाचे जेवढे गट आहेत तेवढे सगळे त्याच्यामध्ये आहेत इतर पक्षाचे बीएसपी बी ह्याच्यामध्ये घेतली तरी बरखास्त केल्यानंतर इतर मध्यंतरी मग काँग्रेसवाले बी ह्याच्यामध्ये आले आता भारतीय जनता पक्षाचे बी कार्यकर्ते ह्याच्यामध्ये आले वंचित आघाडी आहे त्याच्यामध्ये त्याच्यामुळे ही सर्व समावेशक आपण केलेले आहे का तर ही सगळेच महाराज ती आणि सुदैवाने एकशे पंचवीसाव्या जयंतीपर्यंत ही परंपरा ठेवली त्याच्यानंतर मग सुरू झाला अगदी मी कथ मी होतो अध्यक्ष कारण गुंडगिरीला आम्ही कोणच गेलो कारण मुळात आमचा जन्मच गुंडगिरी मोडण्यासाठी झालेला आहे आयुष्यामध्ये पन्नास वर्ष हीच केले त्याच्यामुळे महाराजांनी कोण लागत नाही आता पण आणि आमच्या नादी तर नावं घेतली तर लोक समोर येत नाही ती बाकीचा तर विशेष करून आणि त्याचं कारण असं की आमच्या पाठीमागं आंबेडकरी समाज ताकदीनं उभा राहिला आणि या समाजाच्या जीवावर आम्ही ही जयंती साजरी करतोय या जयंतीची अस्मिता दाखवण्याचा दा प्रयत्न तुम्हाला आम्ही कुणाला माहिती नसेल सत्याहत्तरला ज्यावेळेस सोलापूरात दंगल झाले आमच्या पूर्वज म्हणजे आमचे सिनियर जे लोक होते कार्यकर्ते त्यांनी मिरवणूक काढू नका म्हणून आणि आम्ही चॅलेंज देऊन ती मिरवणूक काढली आणि ही कुणाच्या जीवावर समाजाच्या जीवावर बाबासाहेबांच्या विचारधारेवर त्यामुळं ही चळवळ किंवा ही मध्यवर्ती आयरे गैरे नत्तू गैरेची नाही अगदी ही तर बाबासाहेबांचा विचार घेऊन येणारा कार्यकर्ता या कट्ट्यावर येतोय आणि ही कट्ट्याची परंपरा बाबासाहेब आंबेडकर जिवंत असल्यापासून आज ताब्यात आपण ही तात्कावली एकोणीशे बावन्न कि चोवीस कालखंड जर तुम्ही बघितला अठ्ठेचाळीस चोवीस जवळजवळ बहात्तर वर्षाचा हा इतिहास आहे सगळा तेव्हा मी अधिक न बोलता ही जयंती आनंदाने उत्साहाने कशाचीही पर्वा करू नका नवीन सीपी साहेब आले एक बैठक झाली आमची त्या बैठकीला आम्हाला बोलवतो राहुल सुद्धा त्या बैठकीला होता काही कार्यकर्ते होते मी होतो त्या बैठकीला मध्यवर्तीचा अध्यक्ष होते, होते शिवम सोनकामळे आणि सीपीने एकच सांगितलं सुप्रीम कोर्टाच्या आदेशाचं तुम्ही पालन करा डीजे लावायला माझा विरोध नाही परंतु दोन बेस दोन टॉप जे सुप्रीम कोर्टाने दिले आवाजाची मर्यादा घालून दिले त्या आवाजाच्या मर्यादेवर आपण लावा त्या लावण्याला माझा विरोध नाही कृपा करून सीपी साहेबाचा आणि पुरी त्याचा गैरसमज कोण करू नका ज्या मंडळाला डीजे लावायचा आहे दोन बेस आणि दोन टॉप ह्याच्या व्यतिरिक्त लावू नका आणि आपले पारंपरिक वाद्य असतील निजियम असतील त्या पारंपरिक वाद्यांना ही मिरवणूक आपल्याला साजरी करायची नंबर दोन डिजिटलच्या बाबतीत त्यांनी सांगितले डिजिटल तुम्ही लावा परंतु डिजिटलसाठी परवानगी घ्या शासनाचे पैसे भरा आणि ते काय लावायचं की बाबासाहेबांच्या लावा पेक्षा कुणाचा फोटो मोठा लावू नका बाबासाहेब सोलापुरात तर कोण लावत नाही बाबासाहेबांपेक्षा मोठे पण ज्याला कुणाला डिजिटल लावायचं असेल त्यांनी परवानगी घ्या परवानगी घेऊन डिजिटल लावा अशा पद्धतीच्या दोन सूचना आम्ही बैठकीमध्ये मांडल्या आणि ते मान्य केलेल्या आहेत यानंतरची पोलीस खात्याची बैठक होईल शांतता कमिटीची त्या बैठकीमध्ये सुद्धा ही भूमिका आपल्याला मांडाव लागणार आहे सी पी साहेब हेच आपल्याला सांगतील कारण निवडणुकीची आचारसंहिता लागू झालेली आहे सोळा तारखेपासून आणि ही आचारसंहिता जरी असली तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरची ही जयंती आणि मिरवणूक हा आपला सांस्कृतिक कार्यक्रम आहे यामध्ये आचारसंहितेचा कुठेही नाही शासनाने जी वेळ आपल्याला दिलेली आहे त्या वेळेत आपली मिरवणूक निघेल मिरवणुकीचा हा मार्ग जुना परंपरेनुसारच जाणार आहे यावेळेस सिपीला आपण विनंती करू की डफरिंग चौकात पूर्ण बांधून डफरिंग चौक बंद करावा आणि पारंपरिक मार्गानं ही मिरवणूक आपल्याला पुढे न्यायचं आहे मी सर्व मध्यवर्तीच्या विश्वस्तांना मंडळाच्या अध्यक्षांना एक विनंती करेन की जयंतीमध्ये फक्त अर्धा लोक फिरतायत लागले आता प्रत्येक मंडळाच्या कार्यकर्त्यांनी एक कार्यकर्ता मध्यवर्तीकडे द्यावा की जेणेकरून जो मंडळ एखाद्या ठिकाणी दहा मिनटं थांबेल त्यांना आपण विनंती करून पुढे नेण्याचा प्रयत्न करा न्यू बुधवारपेठचं सांगितलं अजित न सांगितलं कारण दोन्ही बाजूला डेकोरेशन करता एकाला बी एक निघता येत नाही डेकोरेशन न्यू पार्क चौकात याव लागलंय न्यू पेठचं डेकोरेशन जुनी मिल मध्ये यावं लागले नाही जरा गरज आहे तरी लवकर काढतील ना आपण मिरवणुकीची वेळ सकाळी बाराची देतो साडे अकराची बाराला आपण पूजा करतो महानगरपालिकेच्या एक गाडीची आणि त्याच्यानंतर गाड्या आपल्याकडे ते पाच वाजता चार वाजता अगदी मग ही पुणे कडलं जात दुसऱ्या पैकी संध्याकाळी पाच वाजता काढायचा एक निर्णय घ्या जर संध्याकाळी पाच लाख आलात तर रात्री बारा वाजता थांबा परत दुसऱ्या दिवशी सकाळी काढू अशी काही विनंती करता येईल तर ती मी बघू <laughs> पण असं होणार नाही आपला गणपतीचा उत्सव नाही आपल्याला बाबासाहेबांची विचारधारा जो सर्वांसमोर द्यायच्या बाबासाहेबांचा आदर्श आपल्या समोर आहे त्यामुळे ही मिरवणूक रात्री बारालाच संपणार तर दहाचा टायमिंग आहे मध्यवर्ती दोन तासांची वेळ जिल्हाधिकाऱ्याच्या माध्यमातून आपण वाढवून घेतोय ही वेळ सुद्धा ह्या वर्षी वाढवून घेऊन निवडणूक जर असली तर बारा वाजेपर्यंत करू। ही देण्याचा प्रयत्न करू विनंती करून त्याला सांगू पुढचा मंडळाचालपुडागरी नाही ऐकायला पोलिसाला सांगू परंतु आता यावेळी करणं गरजेचं आहे आणि यावेळेस आपण मैदानात उतरून ते करूया चांगल्या पद्धतीने मध्यवर्तीच्या वतीनं ही गाई देतो आणि सर्वांना विनंती मिरवणूक काढणाऱ्या मंडळाला की बारा फार झालं दुपारी एक वाजता आवाजाला बंधन करायचं करू नका बंधन आहे आवाजाला सुप्रीम कोर्टानं आवाजाची मर्यादा दिली पंच्याहत्तर डीसीबील पंचावन्न डीसिबिल आणि पासष्ट डीसीबील औद्योगिक क्षेत्र आपण विनंती करू सीपी साहेबांना मध्यवर्तीच्या वतीनं परंतु सुप्रीम कोर्टाच्या ज्या गाईडलाईन आहेत औद्योगिक क्षेत्रासाठी वेगळा नियम दिलेला आहे रहिवाशीसाठी वेगळा नियम दिलेला आहे आणि या नियमामध्ये आपण कसं बसतो त्या पद्धतीने आपण विनंती करू या बैठकीमध्ये आणि निश्चितच कंटेनरच्या बाबतीत सुद्धा सांगितले एका मंडळाने एक कंटेनर आणावी दोन दोन तीन तीन आणू नये किंवा त्याचाही विचार आपण मंडळाने करणं गरजेचं आहे कारण एकेका मंडळाचे तीन तीन कंटेनर आल्यामुळे पुढचा पुढं जातच नाही अगदी त्यामुळे मंडळाला विनंती एक कंटेनर आणा त्याच्यावर देखावा करा दुसरी ट्रॅक्टर आणा किंवा टेम्पो आणा परंतु त्या पद्धतीनं तुम्ही केलं तर निश्चितच होईल तेव्हा अधिक न बोलता या मध्यवर्तीच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या महत्वपूर्ण बैठकीला कारण ह्या बैठकीची परंपरा एकतीस मार्चच आहेत गेल्या सत्तर बहात्तर वर्षापासून तीच परंपरा आपण ठेवलेल्या आहेत पूर्वजाचा इतिहास पूर्वजाने दिलेला आदेश आंबेडकरी चळवळीचा इतिहास हे सगळं धरून ही मध्यवर्ती बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावर चालणारी ही मध्यवर्ती यापुढे सुद्धा असंच राहील याच्यामध्ये कोण आडवा विस्तू किंवा दांडू घालण्याचा प्रयत्न केला तर तो मोडून टाकण्याची ताकद भीमसैनिकामध्ये आहे अधिक न बोलता आपण सर्वांनी ही जयंती आनंदाने उत्साहाने साजरे करूया या जयंतीच्या आपण सर्वांना हार्दिक शुभेच्छा धन्यवाद जय विचार सांगितलं तेरा तारखेला मध्यरात्रीपासून जयंतीची सुरुवात होईल येणाऱ्या रविवारी एकवीस तारखेला दुपारी बारा वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यापासून मिरवणुकीची सुरुवात होईल